नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माणसाची किंमत कळेपर्यंत तो आयुष्यातून निघून गेलेला असतो, बरोबर ना? माणसाची किंमत मेल्यावरच कळते. चला तर मग पाहूया अशा कोणत्या गोष्टी आहेत जेव्हा माणसाची खरी किंमत कळते. ही गोष्ट खरी आहे, म्हणून नातं प्राणपणाने जपा. घरातील सर्वांना वेळ द्या. कामं सगळेच करतात, सवड काढून एकमेकांच्या आवडीनिवडीला महत्त्व द्या. आठवड्यातून एकदा तरी आईवडिलांना वेळ द्या आणि विचारपूस करा. ते कधी मागत नाहीत पण ते कधी मागत नाहीत पण तुम्ही महिन्याला काही रक्कम त्यांच्या हातात ठेवा. तुम्ही महिन्याला काही रक्कम त्यांच्या हातात ठेवा. दोघांना मानसिक समाधान मिळेल. दोघांना मानसिक समाधान मिळेल. रोज रात्रीचे जेवण एकत्र करा. रोज रात्रीचे जेवण एकन एकत्र करा. चांगली माणसे प्रत्येकाच्या जीवनात मिळत नसतात. चांगली माणसे प्रत्येकाच्या जीवनात मिळत नसतात. जी आहेत त्यांना सांभाळा. जी आहेत त्यांना सांभाळा. जोपर्यंत आपला देह जिवंत आहे, तुम्ही स्वतःच्या पायावर चालता बोलता कमवता. तुम्ही स्वतःच्या पायावर चालता बोलता कमवता, खाता पिता, दुसऱ्यांना खाऊ घालता, तोपर्यंत कोणालाही तू कोणाची किंमत नसते. तोपर्यंत कोणालाही कोणाची किंमत नसते. वडील घरातील प्रमुख. जोपर्यंत वडील होते तोपर्यंत आम्ही त्यांना काही गोष्टी नाही पटल्या की उलटसुलट चार गोष्टी सुनवायचो. तुम्हाला नाही समजत म्हणून आम्ही त्यांना गप्प बस बसवायचो. कालांतराने वडिलांचे छत्र हरपले आणि घरात कलह निर्माण झाला. आज एकत्र कुटुंब खूप कमी वयात वेगळे झाले, ज्यामुळे प्रगती खुंटली. प्रत्येकजण स्वतःला शहाणा समजायला लागला. पण कधी कधी असाही प्रसंग येतो कधी कधी असाही प्रसंग येतो की वाईट वेळ जर असेल तर बापाची खूप आठवण येते. त्यामुळे बापाची किंमत कळते, पण तोपर्यंत बाप जिवंत नसतो. हे झाले बापाचे. तसेच मूल असो, कोणीही असू द्या, माणूस जिवंत आहे तोपर्यंत प्रत्येकाने प्रत्येकाचा आदर केला पाहिजे. जिवंतपणी एकमेकांना जीव लावला पाहिजे. जिवंतपणी चांगले वागावे, नाहीतर जिवंतपणी उपाशी आणि मेल्यावर पाच पाच पंचपक्वान्न घालून काय उपयोग? या जीवनात प्रत्येक माणसाची किंमत आहे, पण ती समजायला खूप उशीर लागतो. म्हणून आपल्याला मेल्यावर माणसाची खरी किंमत कळते. म्हणून आपल्याला मेल्यावर माणसाची खरी किंमत कळते. खरं आहे ना? माणसाची खरी किंमत माणसाची खरी किंमत कळेपर्यंत तो आयुष्यातून निघून गेलेला असतो.
म्हणून माणसाची खरी किंमत करायला शिका. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.